नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो, या बघा मसाला करू लागायला. मसाल्याचं काम आज अजून चालू आहे. पोरं करायला लागले ती, कांद्याचं पालं सोलायला लागले ती. तोपर्यंत लसूण फोडून मी उन्हाला लावते, कारण उन्हाची जरा तिरपी पडल्यासारखी वाटायला, चमकायला लागले.
कशात कांदा खाली.
नाही नाही, काहीतरी आणखी घरातलं जा, त्या रॅकवर आहे बघ. आणखी काहीतरी, आणखी पाटी बिटी काहीतरी. दिदी तू आण जा पाटी, जा, तिला काय सापडत नाही आम्हाला. लसूण फोडते बघा, लसूण फोडून पाकडून पालं बिलं जरा तेलाची धार लावून ठेवलं का मग चोळलं का निघतंय, तरी बी चोळायला हातावर चालत. ते आणू बघा कशी लसूण फुगून बसली. फोन बघू दे म्हणती या, बघा फोन शेजारी घेऊन बसली. तिला पप्पा म्हणलं बघायचा नाही फोन, वेळ होस तर बसली. फोन म्हणलं का लयच पोरगी ही होती, माझ्याकडे बघते आता. फोनच द्यायचा नाही तिला.
आणलं. तुझा अजून झालं पण नाही. म्हणजे अजून एक झाला पण नाही.
माझा झाला, तुझा एक झाला पण नाही. हिनवा हिनवी चालू झाली यांची.
बरं शर्केट लावूया. हा.
आज रविवार, पोरासनी सुट्टी आहे. आता शर्यत लावायला लागली ती, कुणाचा आधी होतंय बघूया. माझं होतंय का तुमचं होतंय बघू.
ए तुझ्याच नाही, तुझ्यात नाही बाबा, तुला असं बोलते.
मग माझं लसूण होतंय का तुमचं होतंय बघायचं का कुणाचा अगोदर होतोय.
तुझ्यात नाही बोलायचं. फडकं तिथला टिकेवर.
पोरं चांगली मदत करू लागते ती बाबा. काल पण करू लागितली बरं का तिने मदत, आज पण करू लागते. आज बी दोन बाऱ्या करायचा आहे मसाला.
दोनदा काम चालायला लागतं ना.
ही चिरून अजून एक घालणार सोलून ठेवणार. मी चिरते ह्याला
अजून एक तू चिरायचं काम करायचं आणि आम्ही सोलायचं का.
आणि सोलायचं. लसूण हाय मला भाजायचं आहे, चिरायचं तेवढंच काम आहे आम्हाला.
मसाला भाजायचा मिरच्या
अजून एक वाट्या तुझं बाबा माझं दोन वापिस व्हायला लागला.
बुडा ओके, तसं कडून काढतच नाही.
तुमच्यात बी लेकरं असली तर अशीच करते ती का सांगा? तुझं ते राहिलं, हे माझं कसं झालं.
बघ कसं
असू दे.
असू दे.
पुढे कापताना निघतेच की.
हा
कापताना निघतच नाही, मग मी काढतच नाही.
काढत कशी नसती, तशीच ठेवतो तुम्ही.
आज खाली राहिलं तर ग.
काल तुम्ही काढलं बरं, काल मी लय काढली ती.
म्या काढली, मी सगळं काढलं. बुडी
माझं
हा ए आणतू, फोनला हात लावायचा नाही.
ए हो व्हायला लागलं माझं, झाला मग
आता तीन वाहू ना चार वाहू.
आमचा पप्पा हाय बरं का, कॅमेरा धरून बसलाय पण बोलत नाही. का बोलत नसत्याला तुम्ही सांगा कमेंट मध्ये.
मौन पाळले बायको सोबत. बायको माझी मजाच करत नाही.
आणि कसली माया खाया प्यायला घालते, कापडला धुते, अजून कसलं पाहिजे माया? आणि हा तुम्हाला मी खांद्यावर बसून कुठं
<laughs>
आणि उचलाय जोग असतं म्हणजे उचललं बी असतं.
झालं दोन व झालं.
घेतला बघ, घेतला बघ ना फोन, फोन घेतला बघ.
ए फोन ठेव.
ठेव फोन.
झालं माझं दोन.
सात म्हणून तर ठेवला पाहिजे. 1, 2, 3,
3 4
चार
ठेवत एक कट्यान त्यातले एक.
ठेवत नसतं.
5,
ती लक्ष नसल्याने धावणार.
झालं दोन वा.
6. ए पोरानो, काय जर आला रे ह्याला बघू चांगला.
पाय बांधाय धावाला.
आमची शर्यत मूर्ती हा.
शर्यत लावले का तुम्ही?
हा दीदीची माझी.
कोणा कोणाची काय म्हणून?
कोणाचं आधी होतं, कोणाचं जास्त कांदा सोलून होतं ते बघ.
कुणाच्या आधी होते? दीदीचं एक झाले, माझं दोन झाले.
बाबा अक्काचा माझ्या नाद करायचा नाही.
काल तुझं लय कमी होतं म्हणून लय नडत होती गुडी.
कुठं रडली? नाही रडत होती.
गुडी लय चिडती लागतो. दीदी माझी एकच दोन झाली.
ए तुझं
काल
कशी करते ते बघितलं का? काल दीदी गुडीला चिरले आलती, गुडीला रडाय आलती. आणि ते ये खाली सोलला का? ये आपण दोघी लसूण सोल. तू दुकान सोलते, आपण दोघी लसूण सोल. ये तुला शिकवते.
त्याला कामाचं याद नाही. त्याला मोबाईल बघ क्या खाली कुठे घेऊन चाललाय. ए ए, ए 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 घेतला पप्पाला फोन.
झालं दोन आहे माझं.
माझ्या ह्याच्यात
बघ की फोन आहे का.
बघ आणि मोबाईल घेतला बघ.
माझं तीन होत नाही बाबा,
माझं तीन वर होत नसणार आहे.
माझं होत असणार आहे.
असलं कांदा कसलं नाही निघतच नाही ते.
हो का, मला निघतं
निघतं का?
तुला ते निघत नाही तर
असं बोटाने फोडायला वेळ लागतोय बघ. असं पाठीत चेंबारलं पार सुट्टी होते
तुझंच होणार तीन.
नुसतं होणार.
माझं मोठा आहे काला.
बर असू द्या, गप चिप्स वाला भांडणं करू नका, तंटा करू नका.
झाला तीन बा. बाबा तिच्या फोन मागणं गेली पुढं.
तू मोठी नाही का? दोन
अरे मला कशी
तू बारका घेतलाय कांदा बारका.
घास जास्त खाता असेल की आहे का नाही? मग दोन खाणं जास्त चाललं म्हणून काय झालं?
कसं आहे आता मी चार याला लागले.
माझा तीनवा पण झाला.
यांना एखादं काम करू लागा म्हणलं का ह्यांची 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 भांडणं लागते ती.
आमची शर्यत लागली.
पुन्हा शेवटाला एकामेकीला चिडवते त्या.
आता मी मिसळणार नाही,
काय
मिसळणार नाही मी.
गुडी तर लय आगाव आहे. गुडी तिला बोलायला तशी वाकड धावते, हे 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 अशी करते.
पुन्हा गेलती तेव्हा कसं वापरत असतो.
कशी दाखवते ती?
झालं.
जर कुणाला गावठी पूनम मसाला पाहिजे असला तर त्वरित ऑर्डर टाका. ऑर्डरची तुमची आतुरता आहे मला. ऑर्डर टाका, व्हॉट्सअपला पत्ता पाठवा, फोनपेला पेमेंट करा, पेमेंटचा स्क्रीनशॉट व्हॉट्सअपला टाका.
आता मी होणार चार व.
अशी आहे आपली ऑर्डरची प्रोसेस.
नंबर कोण सांगाय?
नंबर हाय बघा 7498975195.
मी होणार चार व.
ह्या नंबराला सगळ्याकडे नंबर हाच आहे आपला.
मी होणार आता चार व.
फोनपे, गुगल पे, व्हॉट्सअप ह्याच्यावर तुम्ही ऑर्डर करू शकता.
एवढा पण मम्मी आता मी होते चार व.
आई पोर ऐकू बी देत नाही, ती बोलू बी देत नाही. चार होतं आणि तीन होतं.
झालं बाई चार व.
गुडी म्हाताऱ्या बायावानी म्हणते.
हा
म्हाताऱ्या बायावानी.
कुठं म्हणतात झालं चार व.
चालू चालू
आता तूच मागं राहते दिदा.
झालं माझं पण.
झालं चार व.
मी अर्ध कसं भरून ठेवलं. बारका होत नाही.
कुणा कुणाची मुलं अशी मम्मीला आईला मदत करू लागते ती सांगा कमेंट मध्ये. आमच्यातच पुरी लागते त्या बघा करू, दोन तर लागते त्या, तिसरा हाय असं चुकारच मोबाईल बघायच्या कामाचं. तर चला भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.